महायुतीबाबतच आहे. महायुतीत सारं काही अलबेल नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीत अपयश आल्यामुळे आता भाजप आणि शिंदे गट अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर नाराज असल्याचं कळतंय. अजित पवारांचे आमदार असलेल्या मतदारसंघामध्ये महायुतीला पिछाडी मिळाल्याची चर्चा महायुतीत रंगली आहे. त्यामुळे अजित पवार महायुतीवरचं ओझं होत चाललंय का, यावरचा हा खास रिपोर्ट.
महायुतीला अजित पवारांचं ओझं, भाजप शिंदे गटाला नको तिसरा, राष्ट्रवादीच्या मतदारसंघात महायुतीची पिछेहाट. लोकसभा निवडणुकीत राज्यात महायुतीची कामगिरी सुमार झाली. मिशन पंचेचाळीस हाती घेणाऱ्या महायुतीला निम्म्या जागाही मिळाल्या नाही. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत घेऊन काय फायदा झाला अशी चर्चा त्यानंतर सुरू झाली. भाजपची मातृसंस्था राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझरनं तर थेट अजित पवारांवरच पराभवाचं खापर फोडलं. यानंतर आता भाजप राष्ट्रवादीच्या काडीमोडाची चर्चा जोर धरू लागली आहे. त्यामुळे महायुतीला अजित पवारांचं ओझं झाल्याची चर्चा रंगतीये. त्यामुळेच आता महायुतीनं लोकसभेतल्या विधानसभा निहाय मताधिक्याचं गणित मांडलंय. यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीची मतं भाजप उमेदवाराला मिळाली नसल्याचं भाजप आमदारांनी मत व्यक्त केल्याचं समजतं. असे कोणकोणते मतदारसंघ आहेत जिथं भाजप आणि शिंदेच्या उमेदवारांना फटका बसलाय, बघूया. माढा, सोलापूर, दिंडोरी, मावळ, शिरूर मतदारसंघ. सोलापुरातील मोहोळ विधानसभेत राम सातपुतेंना कमी मतं मिळाली. मोहोळमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे यशवंत माने आमदार आहेत. माढ्यात रणजितसिंह निंबाळकर पराभूत झाले, तिथेही अजित पवारांचे दोन आमदार आहेत. दिंडोरीत भाजपच्या डॉक्टर भारती पवारांचा पराभव झाला. दिंडोरीतील सहापैकी चार विधानसभा मतदारसंघात अजित पवारांचे आमदार आहेत. आढळराव पाटलांच्या शिरूरमध्ये चार आमदार अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे. या कारणामुळे अजित पवार यांना सोबत ठेवण्याचा पुनर्विचार करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे एकमेव खासदार सुनील तटकरेंनी मात्र दादांना टार्गेट केलं जात असल्याचा आरोप केलाय.
वेगवेगळ्या मतदारसंघातला आम्ही अनालिसिस नक्की त्या ठिकाणी करू, परंतु जाणीवपूर्वक अजितदादांना टार्गेट करण्याचा प्रयत्न इतर शत्रूंच्या माध्यमातून केला जातो आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाकडून या संदर्भातली स्पष्टपणाची कुठलीही भूमिका नक्की त्या ठिकाणी नाही.
भाजपची अजित पवारांबाबत धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय अशी अवस्था झाल्याचं चित्र आहे. अजित पवारांना सोबत घेऊनही लोकसभेत जर फायदा झाला नसेल तर विधानसभेत याचा कितपत फायदा होणार याबाबत महायुतीतल्या नेत्यांना शंका आहे. त्यामुळे अजित पवार भाजप आणि शिंदे गटासाठी ओझं ठरू लागलेत का याची चर्चा आता रंगू लागली आहे. Bureau report, Saam T V.